स्वामी ओम. आज आपण पश्चिम दिशेबद्दल चर्चा करणार आहोत. पश्चिम म्हणजे कोणती? नैऋत्यपासून जेव्हा तुम्ही 45 डिग्रीजला राईट साईडला जाता त्यावेळेला ती तुमच्या घराची पश्चिम म्हणजे वेस्ट डायरेक्शन असते. पूर्वेच्या अगदी समोर येते. पश्चिमेचे पालक कोण? तर वरुणदेव. आणि इथे कोणाचा वास असतो, कोणत्या लक्ष्मीचा? तर गजान्त लक्ष्मीचा वास इथे असतो. साक्षात गजलक्ष्मी म्हणजे जी तुम्हाला सौभाग्य, समृद्धी, नंतर संपन्नता ह्या सगळ्या गोष्टी जी देते ती साक्षात गजान्त लक्ष्मीचा इथं वास असतो. इथले ग्रहाधिपती हे शनि ग्रह असतात. न्याय, कर्म याचे कारक ग्रह म्हणजे शनि ग्रह. शनीला कामचुकारपणा, कामटाळूपणा अजिबात आवडत नाही. शनी is money. त्याच्यामुळे ज्यांची पश्चिम दिशा बॅलन्स असते त्यांच्या इथं आर्थिक सुबत्ता असते. यश, समृद्धी, कीर्ती हे सगळं तिथे असतं. कारण साक्षात शनी पैसे देणारेच बसलेले आहेत ना तिथं ग्रह. पण ती बॅलन्स असेल तर. तर मग आता ही केव्हा बॅलन्स असते आणि केव्हा आपल्याला शुभ फळे देते, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या Astro Vastu Bhagyaraaj या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. इथे आपण वास्तुशास्त्र, अंकशास्त्र आणि अध्यात्माविषयी चर्चा करत असतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी आपण उपायांविषयी बोलणार आहोत. तरी आपण प्रथम पाहूया की जर ती बॅलन्स ठेवायची असेल तर इथं काय काय केलं नाही पाहिजे, म्हणजे इनबॅलन्स केव्हा होते ती. तर जर तुमच्या पश्चिम दिशेमध्ये खूप मोठ्या खिडक्या असतील, त्याच्यानंतर तिथे जर तुमचा उतार असेल तर त्याचीही अशुभ फळे मिळतात तुम्हाला. ड्रेनेज आहे किंवा मग सांडपाणी, सेफ्टी टँक आहे, हेही अशुभ आहे. स्वयंपाकघर वर्ज्य आहे पश्चिम दिशेमध्ये. त्यानंतर तिथे जर विहीर असेल, तलाव असेल तर मग तुम्हाला कायम मृत्यूचं भय राहतं. त्याच्यामुळे तिथे तेही अवॉइड करायचं. आणि जर हे काही दोष तुमच्या त्या पश्चिम दिशेमध्ये आले तर काय होतं, मग घरामध्ये कायम निगेटिव्ह, आर्थिक, एक तर पहिली गोष्ट म्हणजे काय, आर्थिक तुमचं कधी मार्गाला लागणार नाहीत गोष्टी, कायम ते स्ट्रगल चालूच असणार. आर्थिक अप्स अँड डाऊन्स, घरामधले लोक सगळे म्हणजे आळशी, निराश, निगेटिव्ह विचार करणारे, उदास आणि कायम घरामध्ये अशी नकारात्मक ऊर्जा असणार. घरात आलं की कोणालाही असं सप्रेस असं वाटतं. आणि त्याच्या विरुद्ध जर ती एन्हान्स्ड असेल, म्हणजे तुमची पश्चिम जर एन्हान्स असेल तर मग त्याचे तुम्हाला काय शुभ परिणाम मिळतात ते आपण पाहूया. तर एक तर तुम्ही पश्चिमेला काय करू शकता, थोडासा उंचवटा असेल तिथे, उंच थोडंसं असेल इतर घरापेक्षा, तर घरातल्या पुरुषांना कीर्ती, यश, समृद्धी मिळते. त्याच्यानंतर तिथे वजनदार फर्निचर ठेवू शकता तुम्ही.
ओव्हरहेड वॉटर टँक तुम्ही तिथे करू शकता आणि गॅरेज किंवा गाड्या ठेवायची जागा असू शकते तुमची तिथे. ऑफिस करू शकता. फक्त ऑफिसमध्ये मग बसताना असं बसायचं की फेसिंग आपलं पूर्व किंवा उत्तरेला होईल. तिजोरी ठेवू शकता तुम्ही तिथे. पुन्हा तेच पूर्व किंवा उत्तर फेसिंग असायला पाहिजे तिजोरी ओपन करताना. त्याच्यानंतर तिथे तुम्ही मास्टर बेडरूम करू शकता. म्हणजे आपण नैऋत्य दिशेमध्ये बोललो होतो, पण काही कारणाने जर तुम्हाला नैऋत्यमध्ये मास्टर बेडरूम करता नाही आली तर तुम्ही ती वेस्ट म्हणजे पश्चिम मध्ये करू शकता. तर आता ह्या काही गोष्टी आहेत, ह्या जर तुम्ही फॉलो केल्यात तर मग तुमची पश्चिम दिशा ही एनहान्स होते. आणि मग जिथे पश्चिम चांगली असेल तिथे मग कायम आर्थिक सुबत्ता, समृद्धता, यश, प्रगती हे सगळं तुम्हाला बघायला मिळतं. पण आता काही कारणाने तुम्ही म्हणाल की अहो मॅडम, आमचं फार जुनं घर बांधलेलं आहे, आम्ही आधीच मोठ्या मोठ्या खिडक्या केलेल्या आहेत, मग आता काय आम्ही त्या तोडायच्या का? तर नाही, मी म्हणले त्याप्रमाणे आपण शेवटी उपायांबद्दल बोलणार आहोत. तर काय करायचं, तुम्ही तिथे छान जाड मोठे म्हणजे डार्क कलरचे थिक पडदे लावायचे त्या खिडक्यांना, कारण आता तोडफोड न करता आपण करायचं आहे ना सगळं, तर मग तिथे तुम्ही डार्क कलरचे पडदे लावू शकता. आणि उपायांच्या बाबतीत सांगायचं झालं तर जर तिथे काही कारणाने छोटा मोठा दोष असेल तुमचा, तर रोज संध्याकाळी भीमसेनी कापूर घ्यायचा छान, तो लावायचा, त्याच्यावर एक लवंग टाकायची ठेवायची आणि मग ते सगळ्या घरामध्ये तुम्ही फिरवायचं. कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कापूर हे निगेटिव्ह एनर्जीज कमी करण्याचं काम करतो. त्याच्यानंतर तुम्ही काय करू शकता तिथे आणि शनिवारी रोज म्हणजे दर शनिवारी तुम्ही हनुमान चालीसा म्हणणं अपेक्षित आहे. खरं तर रोज म्हणायला पाहिजे, पण ॲटलिस्ट सॅटर्डेजला तुम्ही हनुमान चालीसा म्हणा. खिडक्यांना डार्क पडदे लावा असतील जर तुमच्या तिथे तर. आणि सकाळ संध्याकाळ घरामध्ये दिवाबत्ती होणं गरजेचं आहे. आणि दिशा कोणतीही असो, दोष असेल किंवा नसेल तिथे. आता तुम्ही बघितलं, आपण आत्तापर्यंत इतक्या दिशांबद्दल बोललो, प्रत्येक ठिकाणी कुठल्या तरी लक्ष्मी आहे, कुठले तरी देव आहे. तर मग बेसिक नीड ही आहे की प्रत्येक दिशा तुम्ही स्वच्छ ठेवणं अपेक्षित आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, घरामध्ये स्वामींचा तारक मंत्र लावायचा. म्हणजे मग एकदा स्वामी तुमच्या आयुष्यामध्ये आले की मग ते सगळ्या गोष्टींची काळजी घेतात. तर असा हा पश्चिम दिशेचा व्हिडिओ आवडला का तुम्हाला? आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि माझ्यासाठी जर काही प्रश्न असतील, सूचना असतील तर मला कमेंट करून कळवा. आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये नवीन दिशेची माहिती घेऊन भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.